श्री स्वामी समर्थ. 2023 हे वर्ष लवकरच संपेल आणि 2024 हे इंग्रजी वर्ष सुरू होईल. इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपण मराठी सण जरी साजरे करत असलो, म्हणजेच मराठी कॅलेंडरप्रमाणे किंवा पंचांगानुसार जरी आपला पहिला मराठी सण गुढीपाडवा असला तरी आपण दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी कॅलेंडरचा वापर करत असतो. त्यामुळे नवीन इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हा पण आपण अगदी उत्साहात साजरी करत असतो. मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीपासून वातावरणातील थंडीही कमी होते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ एकमेकांना देऊन प्रेमाने वागण्याची आपल्याकडे परंपरा आहे. या दिवशी दान, स्नान, तर्पण, जप, तप या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही एखादी गोष्ट दान केली तर त्याचं 100 पट फळ आपल्याला मिळत असतं. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी हे दान केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्यामुळे सूर्यदेवही प्रसन्न होतात. तिळगुळ हे एकमेकांना दिले जातात. फळे, खिचडी यांचे दान केल्यानेही पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांती हा स्त्रियांसाठी अतिशय उत्साहाचा दिवस असतो आणि बरेच स्त्रियांच्या मनामध्ये याविषयी खूप प्रश्न असतात. जसे की या दिवशी कोणत्या कलरची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, दरवर्षी नवीनच साडी घ्यायला हवी आहे का, की आपल्याकडे असणारी साडी नेसली तरी चालेल, बांगड्या भरताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Makar Sankrant हा सण 15 जानेवारी 2024ला आहे. कोणत्या रंगांच्या साड्या आपण नेसाव्यात किंवा कोणत्या रंगांच्या साड्या आपण नेसू नयेत, तर प्रत्येक रंगाला स्वतःचा एक गुणधर्म असतो. काही रंग आपल्याला शुभदायी आणि सकारात्मक लहरी प्रदान करत असतात, तर काही रंग हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काही रंग अशुभ लहरी प्रदान करतात. संक्रांतीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग निर्मिती, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जेचा रंग आहे. हिरवा रंग हा नवीन नवरीची पहिली संक्रांत असते, तिला जो तिळगुळ म्हणजे जो वाण दिला जातो त्यातही हिरव्या रंगांची साडी असते. ज्यांची पहिली संक्रांत असते त्यांना वाणामध्ये दिलेली ही साडी संक्रांती दिवशी नेसायची असते. हिरव्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. हिरवा रंग निसर्गाच्याही रिलेटेड आहे. दुसरा रंग आहे लाल रंग. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू आणि आपल्या धार्मिक विधीमध्ये कुंकवाला जेवढं महत्त्व आहे तेवढेच लाल रंगालाही आहे. लाल रंग हा माता लक्ष्मी आणि दुर्गा माता यांनाही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे लाल रंगाची साडी नेसल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तसेच लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग या गोष्टी प्रदान करणारा रंग आहे.
तिसरा रंग आहे पिवळा रंग. हळद ही पिवळी असते. हळदीला जेवढे महत्त्व असते तेवढेच पिवळ्या रंगालाही महत्त्व आहे. पिवळा रंग संपन्नता, आध्यात्मिकता आणि प्रगतीची ओढ, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, स्वाभिमान हे गुणधर्म असणारा हा रंग आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रहही बलवान होतो. चौथा रंग आहे गुलाबी रंग. प्रेम, जिव्हाळा, करुणा हे या रंगामधून दर्शवलं जातं. या रंगामुळे मन शांत राहते. बहुधा स्त्रियांना गुलाबी रंग आवडत असतो. गुलाबी रंगांमुळे जीवनात सुख, शांतता, समाधान येते. ज्योतिषशास्त्रानुसार गुलाबी रंग स्त्रीत्व, प्रेम, करुणा आणि कोमलतेचे प्रतीक मानलेले आहे. हा रंग जो राशी आणि ग्रहांशी जोडलेल्या सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आणि प्रतीक मानले जाते. त्यामुळे गुलाबी रंगाची ही साडी तुम्ही घालू शकता. जांभळा रंग. जांभळा रंग नवकल्पनेचे, नवचैतन्याचे, संपत्ती, सर्जनशीलता, भक्ती, शांती, अभिमान या गोष्टी प्रदान करतो. त्यामुळे तुम्ही जांभळ्या कलरची ही साडी घालू शकता. केशरी रंग. केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. या व्यतिरिक्त तुम्ही ग्रे कलरची साडी, चॉकलेटी sari, red golden combination sari परिधान करू शकता. हिरवा कलर, लाल कलर, पिवळा कलर, गुलाबी कलर, जांभळा कलर, केशरी कलर, ग्रे कलर, चॉकलेटी colour, red golden combination colour या कलरचे साड्या तुम्ही परिधान करू शकता. आपण पाहिलं की संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या कलरच्या साड्या घालू शकतो. आता आपण पाहूयात की संक्रांतीला कोणत्या कलरची साडी नेसायची नाही. हिंदू धर्मामध्ये काळा रंग वर्ज्य मानला आहे, म्हणजेच अशुभ मानला आहे. पण संक्रांतीच्या वेळी काळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. संक्रांत जेव्हा येते तेव्हा संक्रांतीचं वाहन, उपवाहन, तिची दिशा, वस्त्र, अलंकार हे प्रत्येक वर्षी बदलत असते. यावर्षी तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. असं म्हणतात संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगांचे वस्त्र आपण परिधान करू नये आणि त्यामुळे यावर्षी काळ्या रंगांची साडी चुकूनही नेसू नका. पांढऱ्या रंगाची साडीही नेसायची नाही. पांढरा रंग हा शांतता प्रदान करणारा असला तरी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. तुम्ही स्किन कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, क्रीम कलर, मोती कलर, सोनेरी कलर, चिंतामणी कलर, राणी कलर अशा रंगांच्याही साड्या नेसू शकता. हे झालं साड्यांबद्दल. आता आपण पाहूयात बांगड्यांबद्दल. बांगड्यांना 16 शृंगारमधील एक शृंगार मानलं जातं. हातामध्ये बांगड्या घालण्यामागेही एक शास्त्रीय कारण आहे की बांगड्यांमुळे आपल्या हातांच्या नसांवरती दाब पडतो आणि त्यामुळे रक्ताभिसरण सुरळीत होते. परंतु अलीकडे स्त्रियांमध्ये कमजोरी, अशक्तपणा दिसून येतो कारण त्या बांगड्या घालतच नाहीत. त्यामुळे बांगड्या ह्या घातल्याच पाहिजे. विवाहित स्त्रीने निदान 2-2 बांगड्या तरी हातात घातल्या पाहिजे. आपल्या हातामध्ये बळ, शक्ती हे प्रदान करत असतात बांगड्या. यावर्षी संक्रांतीला हिरव्या कलरच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहे. इतर वेळी तुम्ही कोणत्याही कलरच्या बांगड्या घालू शकता, पण संक्रांत जो सण आपण साजरा करतो तो सौभाग्यवतीने हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत, कारण हिरव्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे आणि सौभाग्यवानांपैकी एक अतिशय महत्त्वाचं वाण म्हणजे हिरव्या बांगड्या घालणं. हे एक सौभाग्याचं वाणसुद्धा आहे. बांगड्या घातल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळत असते, तसेच शरीराची ऊर्जा खेळती राहत असते. त्याचप्रमाणे आपल्याला बांगड्या घातल्याने आरोग्याचेही चांगले फायदे मिळतात. त्यामुळे तुम्ही या वर्षीच्या संक्रांतीला निदान 6-6 बांगड्या तरी हातात घालायलाच हव्यात. तुमच्या हातामध्ये जर आधीच्या बांगड्या असतील आणि त्या बांगड्या काढून तुम्हाला जर दुसऱ्या बांगड्या घालायच्या असतील तर त्यावेळी तुम्ही हात रिकामा न ठेवता हातामध्ये धागा बांधावा आणि मगच बांगड्या भराव्यात. तसेच तुम्हाला दोन्ही हातामध्ये एक समान बांगड्या भरायच्या नाहीयेत, म्हणजे एका हातामध्ये जर तुम्ही 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. मोत्याच्या, सोन्याच्या अशा बांगड्या तुम्हाला घालायच्या नाहीयेत, तर तुम्हाला काचेच्याच हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. या संक्रांतीला लाखेचा जो चुडा असतो त्या बांगड्यांच्या मागे घालायचा आहे. ज्यावेळी आपण संक्रांतीला देवाला, स्त्रियांना ओवसतो तेव्हा लाखेच्या चुड्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे संक्रांती दिवशी लाखेचा चुडा तुम्हाला घालायचा आहे. तुम्ही ज्या हिरव्या बांगड्या घालणार आहात त्याच्या मागे एक एक लाखेचा चुडा जरी दोन्ही हातामध्ये घातला तरी चालेल. संक्रांतीच्या दिवशी तरी तुम्हाला हा लाखेचा चुडा घालायचा आहे, कारण त्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपण या व्हिडिओमधून पाहिलं की कोणत्या कलरची साडी घालावी, कोणत्या कलरच्या साड्या घालू नयेत, बांगड्या भरतानाचे काय नियम आहेत किंवा कशा कलरच्या बांगड्या आपण भरल्या पाहिजे. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.